नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर 2-3 दिवसाच्या खंडानंतर स्वागत करत आहे. अपेक्षा नव्हती की मी फेब्रुवारी 2024ला हे चॅनल सुरू केलं, याच्यात कधी मी खंड पडू दिला नव्हता, परंतु नियतीनं ते घडवलं. कारण मला माझं जी हृदय आहे त्याच्यात ज्या रक्तवाहिन्या असतात त्यात 3 ब्लॉकेज निघाले आणि त्यामुळं माझ्यावर अँजिओप्लास्टीची umerga येथे sai multi-speciality रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली. अनेकांच्या मते लोक सोलापूरला जातात, हैदराबाद, लातूर, तुम्ही umerga कसं काय गाठलं असं होतं. कारणही त्याला तसं होतं. माझा मुलगा डॉक्टर स्वप्नील गणेश शिंदे याचा शालेय वर्गमित्र असलेले डॉक्टर शैलेश मठपती हे कार्डिओलॉजिस्ट आहेत आणि ते sai <clears throat> मल्टीस्पेशालिटीमध्ये हृदय रोगतज्ञ विभाग सांभाळतात आणि त्यांच्यामुळंच तिथे <clears throat> हृदयावरील शस्त्रक्रिया वगैरेसाठीचा वेगळा विभाग पण केला आहे आणि त्यामुळं आम्ही थेट गाठलं धाराशिव umerga. तिथं गेल्यानंतर <clears throat> 14 तारखेला डॉक्टर शैलेश यांनी अँजिओग्राफी केली आणि त्यांना माझ्या <clears throat> हृदयाच्या त्या रक्तवाहिन्यात 3 ब्लॉक दिसून आले. त्यातील एक ब्लॉक तर 90%च्या पुढचा होता आणि 2 कमी जास्त होते. त्यामुळं त्यांनी मग लागलीच अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला आणि आमच्याकडून त्यासाठी होकारही मिळाला. 15 तारखेला हे सर्व ऐकून साहजिकच माझं थोडी साखर परत वाढली, BP वाढलं. त्यामुळं मग शस्त्रक्रिया कधी करायची त्याच्यावर हे झालं आणि मग त्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता माझ्यावर अँजिओप्लास्टीची शस्त्रक्रिया करण्यात आली. 5:30 वाजता मला त्या शस्त्रक्रिया टेबलवर घेतल्यानंतर माझी शस्त्रक्रिया पूर्ण होण्यासाठी 8:30 वाजेपर्यंतची वेळ झाली. शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली. <clears throat> Doctor शैलेश मठपती यांचं 8वीपर्यंतचं शालेय शिक्षण श्रीपतराव भोसले हायस्कूल धाराशिव येथे पार पडलं आहे. त्यानंतर त्यांनी लातूर येथे शालेय शिक्षण पूर्ण करून लातूर येथेच त्यांनी MBBS केलं असून लातूर येथेच MD पण ते झाले आहे. त्यानंतर त्यांनी <clears throat> कार्डिओलॉजीमधले DNB Hyderabad येथील अपोलो हॉस्पिटल याच्यातून मिळवले आहे. अपोलो रुग्णालयात त्यांनी 6-7 वर्ष आपली सेवा बजावली असून त्यानंतर ते थेट उमरग्यात गेल्या 1.5 वर्षापासून आले असून उमरगा येथे त्यांचं स्वतःचं असं उमरगा हार्ट केअर सेंटर पण OPD म्हणून आहे. तर <clears throat> Sai multi speciality हॉस्पिटलमध्ये ते हृदय रोगतज्ञ म्हणून तिथं आपली सेवा देत आहे. या साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं जे संचालक मंडळ आहे तेही असंच वैद्यकीय क्षेत्रातील नावाजलेले मंडळीच आहे. ती एक आहे डॉक्टर अजित शिंदे, ते MBBS DGO आहे. त्यानंतर LLB आणि चक्क जर्नलिझमचा पण डिप्लोमा त्यांनी पूर्ण केलेला आहे. स्त्रीरोग आणि प्रसूतीरोग तज्ज्ञ म्हणून ते आपली तिथे सेवा देत असतात. दुसरे आहेत डॉक्टर अनंत मुंगळे, ते पण MBBS DGO आहेत आणि LLB पण आहे. तिसरे डॉक्टर सचिन तावशीकर, हे पण स्त्रीरोग आणि प्रसूतीमधलेच आहे. आणि डॉक्टर सिद्धराम खाडे हे पण स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र याच्यातच हे आहे. हे चौघं DGO आहे असल्यामुळे त्यांनी एकत्र येऊन हे केलं असून त्यांच्या आता त्याच्यात डॉक्टर शैलेश मठपती हे हृदय रोगतज्ञ म्हणून, संजय येळापुरे हे बालरोगतज्ञ म्हणून, तर वाजिद हुसेन मोमीन हे अस्थिरोगतज्ञ म्हणून इथे सेवा देत असतात. अनेक मान्यवर लोक इथं ऑनररी बेसिसवर रुग्णांची तपासणी करण्यासाठी आणि रुग्णांचे हे करण्यासाठी येत असतात. उमरगा येथील <clears throat> Umarga ते सोलापूर ते हैदराबाद हा जुना हायवे जो उमरगा शहरातून जातो त्या महामार्गावरील अगदी ज्या येथे बायपास परत येऊन हायवेला मिळतो, उमरगा शहरातून निघालेला बायपास, त्या तिथंच आदर्श महाविद्यालयाच्या अगदी समोर साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची भव्य अशी इमारत आहे आणि या इमारतीत हे सर्व हे चालू असतात. येथे ICU पण, ICU विभाग आहे, त्यानंतर स्त्रीरोग विभाग आहे, अस्थिरोग विभाग आहे, हृदयरोग विभागाचं पण हे आहेच. अगदी तज्ज्ञ असा येथील कर्मचारी वृंद असून हसत खेळत रुग्णांशी ते त्यांचा वागणं असतं, त्यामुळं रुग्णही येथे नाराज झाल्याचा कुणी पाहायला मिळत नाही. या रुग्णालयात शासनाच्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतात आणि विविध योजनांचं मोफत उपचार अंतर्गत मोफत पण ते होतात. त्याचबरोबर मेडिक्लेमची पण इथं सुविधा उपलब्ध आहे. माझंही स्टार हेल्थचा जो इन्शुरन्स होता मेडिक्लेमचा, त्यातून कॅशलेस हा माझी सगळं पूर्ण का परवाचा उपचार झाला आहे. डॉक्टर शैलेश मठपती, त्यांचं तेथील स्टाफ, त्यांच्या ह्यानं मला 4 दिवस माझे कसे गेले हेही कळालं नाही. आणि त्यात तिथे मग येणारे रुग्ण कसे असतात, त्यांच्या मानसिकता कशी असते, रुग्णांच्या नातेवाईकांचं काय हे असतं, त्यांची आर्थिक परिस्थितीचं काय, सर्व प्रश्नांची जाण, त्याचा अभ्यास खोलात जाऊन मला हे करता आलं. आता यात आपण हळूहळू या आपल्या आपल्या अन्नावर त्या प्रश्नांना वाचा फोडूया. आपणालाही <clears throat> दूर कुठं सोलापूर वगैरे जायची गरज नाही. धाराशिव जिल्हा, आपल्याच जिल्ह्यात प्राथमिक शिक्षण घेतलेला असा डॉक्टर शैलेश मठपती कार्डिओलॉजिस्ट म्हणजे हृदयरोग तज्ज्ञ आहे आणि जवळच अगदी 1-1.5 तासाच्या, धाराशिवपासून 1.5 तासाच्या अंतरावर त्यांचं साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि तिथं हृदयरोग रोगावरील सर्व सुविधा उपलब्ध होतात आणि ते त्या ह्याच्यातील निष्णात असे हृदयरोगतज्ञ आहेत. त्यामुळं आपण काही आपल्याला तशी अडचण आल्यास त्यांच्याशी संपर्क साधावा किंवा आपल्या अण्णा चॅनलशी संपर्क साधल्यास आम्हीही त्यांची आपली भेट घडवून आणू. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. धन्यवाद. ठीक.